समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Madha Lok Sabha मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव झाला असला तरी माण मतदारसंघात आमदार जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच पक्ष कार्यकर्त्यांनी उठावदार काम केलं आहे. काही झालं तरी उद्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जयकुमार गोरेच आमदार असतील असा ठाम विश्वास माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांनी व्यक्त केला. तर सातारा मतदारसंघामध्ये काही भागात पिछेहाट झाली, त्याला भाजपचे विद्यमान जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम हेच कारणीभूत आहेत असा आरोपही यावेळी त्यांनी केलाय. वडूज येथील नगरसेविका सौ रेखा अनिल माळी यांचे कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी युवा नेते सोमनाथ भोसले, माजी नगरसेवक अनिल माळी यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर येळगावकर म्हणाले, मागील विधानसभा निवडणुकीतील आमचं ठरलंय टीममधून आपण एकटेच बाहेर पडलो होतो, त्यामुळे पक्षाचं भवितव्य नक्की काय होणार याची सर्वांना उत्सुकता होती. तर निवडणूक प्रचारात काही लोकांकडून आपणास जाणीवपूर्वक टार्गेट करण्यात आलं होतं. या सर्वांना आपण कामातून उत्तर दिलं. खटावमाणमध्ये भाजप उमेदवारास जे मताधिक्य मिळालं त्यामध्ये जयाभाऊंचा मोठा वाटा आहे. त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गायत्री देवी पंत प्रतिनिधी, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे यांचेही निवडणुकीत चांगलं सहकार्य लाभलं. तर माजी आमदार प्रभाकर गार्गे यांनी शांत राहून अप्रत्यक्षरित्या भाजपला सहकार्य केलं. अजितदादांची भाजपशी युती असताना काही लोकांनी फारकत घेणं दुर्दैवी आहे. निवडणुकीत पक्षाचे उमेदवार रणजित नाईक निंबाळकर यांना माणमधून एक लाख पंचाहत्तर हजार तर खटाव तालुक्यातील सहा हजार सव्वीस मतांचं मताधिक्य मिळालं. विशेषतः मायणी गटात प्रस्थापितांच्या विरोधात दोन हजार एकशे पंधरा मतांचे मताधिक्य मिळालं. ही जमेची बाजू आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या सुरू असलेल्या चांगल्या योजना, शेती पाणी योजनांसाठी दिलेला भरघोस निधी यामुळे लोकांनी भाजप उमेदवारास पसंती दिली आहे. तर विरोधकांनी ऐनवेळी निवडणूक जातीय वळणावर नेल्याचा आरोप केलाय. तर लोकसभा निवडणुकीत लक्ष्मी दर्शन झाल्याचा आरोप बिनबुडाचा असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी बोलताना सोमनाथ भोसले म्हणाले, निवडणुकीत लोकांनी केंद्र सरकारच्या माध्यमातून झालेल्या रचनात्मक विकास कामांना दुय्यम स्थान देऊन स्थानिक राजकारणाला महत्त्व दिलंय. माढा मतदारसंघाची निवडणूक सोलापूर आणि सातारा अशी विभागली गेल्याचं सांगितलं. या निकालाचा लोकांना भविष्यात पश्चाताप होईल. तसेच उमेदवार बदलला असता तरी पक्ष विरोधी लाटेमुळे यश आलं नसतं. दरम्यान भाजपचे विद्यमान जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम पक्षातील जुने नवे वाद मिटवण्यास कमी पडतायत. त्यांनी निवडणुकीमध्ये प्रॉपर नियोजन न केल्यामुळे काही महत्त्वाचे पदाधिकारी नाराज झाले होते. या पुढच्या काळात त्यांनी कामकाजात सुधारणा करावी, अन्यथा पक्ष संघटनेला गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशाराही यावेळी डॉक्टर येळगावकर यांनी दिलाय.
जिल्हाध्यक्षपद दिलं त्यावेळी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं, त्यांनीही जाहीर केलं होतं. त्यांनी एका पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की मी या जिल्ह्यात जुना नवा वाद होऊ देणार नाही. पण दुर्दैवाने ते आजपर्यंत झालेलं नाही. आजपर्यंत त्यामुळे विधानसभेला आज खरं म्हणजे खटाव तालुका तीन विधानसभेत आहे. जयाभाऊनी जुना नवा वाद बऱ्यापैकी आम्ही दोघांनी मिटवायचा प्रयत्न केला. आम्ही मिटिंग घेतल्या, दहिवडीला मी जुने कार्यकर्ते नेले, त्यांच्यावर बसवले, ते काही जणांना स्वतः भेटले. ह्या मतदारसंघात तो विषय बऱ्यापैकी झाला, परंतु कोरेगाव मतदारसंघात असेल, कराड उत्तर मतदारसंघात असेल, हा विषय होऊ शकला नाही आणि त्याचा परिणाम खरं उदयन महाराजांना भोगावा लागला. नंतर उदयन महाराजांना सुद्धा हा इतका हे बसला नसता सेटबॅक. आज पुसेसावळी मी तुम्हाला आठवत असेल की दोन हजार चार ते नऊ मी जी निवडणूक जिंकली त्यामध्ये या तीन झेडपी गटामध्ये मी सतरा हजारनं लीड होतो. सतरा हजार या तीन झेडपी गटात मला लीड होतं. म्हणजे बूथ गटात पाच हजार, खटाव गटात सात हजार आणि पुसेसावळी गटात पाच हजार. म्हणजे ज्या तीन गटात मी सतरा हजार लीड घेतलं तिथं माझे कार्यकर्ते आहेत का नाहीत? ते माझ्याबरोबर आहेत, अजूनही मला बोलवतात, पण मी जायचं टाळतो कारण तिथं वाद नकोत म्हणून. त्यामुळं हे विधानसभेला जर जुळवलं नाही तर ह्याचे दुष्परिणाम होऊ शकतात. शेवटी कार्यकर्ता हा जोमानं काम लागायला कामाला लागायला काय त्याला लागतं. मला अनुभव आहेत, मी कुणालाही पाच पैसे दिले नाहीत. या निवडणुकीतसुद्धा मी जाहीरपणे सांगतो, माझ्याकडून कुणाकडेही पाच पैसे गेले नाहीत. पण तुम्ही जर कार्यकर्त्यांना जवळच घेत नसाल, त्यांना त्यांचा मान सन्मान देत नसाल, मला अजूनही अनेक कार्यकर्ते सांगतात, डॉक्टर तुमच्यासारखा आम्हाला सन्मान कुठे मिळत नाही. हे बरोबर नाही. उमेदवारांनी किंवा नेत्यांनी हा विषय जपलाच पाहिजे. तो या मतदारसंघात बऱ्यापैकी झाला आहे. तसा जर त्या उत्तर कराडमध्ये नाही झाला, तसा उद्या का कोरेगावमध्ये नाही झाला तर त्याचे दुष्परिणाम होतील. हे मी सांगायला कुठेही कचरत नाही. आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा हे करावं लागेल. जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद चांगली आहे, वाईमध्ये आहे, पाटणमध्ये आहे, कराडमध्ये आहे. तेव्हा तिथं ज्यांना ज्यांना उद्या उमेदवारी करायची त्यांनी हा विषय प्राधान्याने घेतला पाहिजे. आणि जिल्हाध्यक्षानंतर माझी विनंती आहे, तुम्ही हे करा, अन्यथा मी याच्यावर आवाज उठवणार आहे. शेवटी मला त्याची भाडबीड मी ठेवणार नाही अजिबात. कारण जुन्या कार्य ज्यांनी गेल्या अनेक वर्ष लाट्या काट्या खाऊन तुरुंगात जाऊन बेड्या घालून रस्त्याने हिंडवलेले कार्यकर्ते, त्यांना जर तुम्ही सन्मान देत नसाल तर हे बरोबर नाही आणि करावंच लागेल.
म्हणजे अ, ते कमी पडतात का संपूर्ण जिल्ह्यातच कमी पडतात?
कोण?
जिल्हाध्यक्ष.
नाही नाही, सगळीकडे खटाव तालुक्यात ह्या तीन मतदारसंघात सुद्धा आहे.
सगळं
आणि पुसेसावळी गटात काय अवस्था आहे?
तेच की, म्हणजे मान, कराड उत्तर आणि सगळ्या जिल्ह्यातच ते कमी पडते.
नाही नाही, सगळ्या जिल्ह्यात सगळ्या जिल्ह्यात कमी पडत आहेत. तुम्ही मला सांगा, मोदींच्या सभेला या जिल्ह्यामध्ये दोन राज्य पदाधिकारी आहेत, राज्याचे पदाधिकारी आहेत, जिल्हा प्रदेश उपाध्यक्ष आहेत, प्रदेश चिटणीस आहेत, त्यांना सन्मानानं बोलवलं नाही मोदींच्या सभेला.
हम्म.
त्यांचे त्यांनी माझ्याकडची भावना व्यक्त केली.
कोण प्रदेश उपाध्यक्ष आणि सरचिटणीस कोण?
विक्रम पावसकर आणि भरत पाटील दोन पदाधिकारी आहेत.
अच्छा अच्छा, हा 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 आहेत आहेत.
असं काय करताय?
सभेलाच बो अं, म्हणजे अं,
ज्या पद्धतीनं त्यांना वर बोलवायला पाहिजे त्या पद्धतीने नाही बोलवलं.
हम्म, हम्म, हम्म,
हा जिल् जिल्हाध्यक्षांचा आहे, तिथल्या आमदारांचं काम नाही.
हम्म, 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 हम्म. सातारच्या सभेला.
हो,
कराड.
मी या जिल्ह्यातला पहिला आमदार आहे बीजेपीचा. आजपर्यंत माझा फोटो आहे कुठे? मला त्याची हे नाही, चिंता नाही. पण या जिल्ह्यातला मी बीजेपीचा पहिला आमदार आहे आणि महाराष्ट्रात एक नंबर निवडून आलेला आहे.
हम्म, हम्म,
तुम्ही कोण माझी किंमत करणार? माझी किंमत आहेच. अजूनही मी काय ठरवलं तर काय होऊ शकतं.
हम्म, हम्म.
ह्या लोकांनी राहू नये.
तसं पाहायला गेलं तर आपल्या आमदार साहेबांचे अ, त्यांच्या नियुक्तीमध्ये मोठा वाटा आहे. मग ते काय त्यांना कान असं का?
सांगितलं त्यांनी, त्यांनी दोन तीन वेळा सांगितलं, माझ्या समोर सांगितलं.
हां, बरं बरं, मग त्यांनाही सुद्धा त्यांनाही सुद्धा ते जुमानत नाहीत काय?
नाही, असं दिसतं एकंदरीत,
अच्छा, बरं बरं.
असं एकंदरीत दिसतंय, कारण माझ्या समोर त्यांनी सांगितलं, मला आठवतंय.
हम्म, हम्म, हम्म. हजार सव्वीसचं लीड मिळालं.
हो
त्यातली त्यात मायणी गटात उच्चांकी एकवीसशे पंधरा लीड आहे.
हो,
तर अशी चर्चा आहे की विरोधी प्रचार करणारा एक जबाबदार गट नेता शेवटच्या दोन दिवसात थांबले होते,
अजिबात नाही.
अशी चर्चा आहे.
ते मुंबईत माझ्या पतसंस्थेच्या तारखेला गेले होते.
बर बर हां.
एकतीस तारखेला तारीख होती.
हम्म.
मी हे एकतीस नाही, चार तीन तारखेला, चारला का मतदान किती आहे?
बर बर
चार
चारला मतदान का नाही,
सातला.
हम्म.
सा सातला. हा, त्या दिवशी ते मुंबईत माझ्या पतसंस्थेवर तक्रार करायसाठी हायकोर्टात होते आणि मंत्रालयात होते.
सातला. हायकोर्ट कोर्ट कामामुळे ते प्रचारात कमी पडले का?
हां, त्यामुळं ते नाही, कारण तसं असतं तर मायणीमध्ये त्यांनी जर मग एवढं हे कसं झालं
असं तिकडच्या गोटात चर्चा आहे की मॅनेज झाले.
ते आता कसं आहे, मागं पडल्यामुळं आता असंच बोलणार ना.
हम्म.
मागं पडल्यामुळं कसं एवढ्या मोठ्या सभा घेतल्या, त्याच्यावर हे केलं, ते
त्या त्यांना मॅनेज केलं गेलं बीजेपी कडं असं.
चुकीचं आहे, खोटं आहे ते. हे त्यांच्या काही मतलबी म्हणजे लक्षात आलं त्यांच्या की गाव आपल्या हातातून जाते, गट आपल्या हातातून जातोय,
हम्म. बर हां. हम्म, हम्म,
त्यामुळं उठवलेलं आहे, कारण अनेक गावात त्यांचे कार्यकर्ते ठासून काम करत होते.
फॉर एक्झाम्पल चितळे गावात त्यांचे ग्रामपंचायत आहे, मेजर पार्टी तर त्यांची आहे, तरी तिथं खूपच उलट झालंय चित्र.
पंचायत समिती सदस्य ते स्वतःवर ठेवू शकले नाहीत ना.
असं झालंय.
हां, कुठं आहे गेली वर्ष दीड वर्ष पंचायत समिती सदस्य त्यांच्यावर नाहीच आहे.
म्हणजे हिराचंद उलटच आहे.
हां, मग मग त्या जीवावर तर चितळी चितळीमध्ये त्यांनी प्राबल्य मिळवलं ना.
हम्म.
आता चितळी कायम आमच्यावर होती.
मग हिराचंद आता बीजेपीचं काम केलं का?
हां, चितळी कायम चितळीमध्ये पंचायत समिती सदस्य माझा असायचा, ग्रामपंचायत माझी असायची, सोसायटीवर माझं प्राबल्य असायचं.
ते अलीकडच्या पाच सहा वर्षात त्यांच्याकडे डायव्हर्शन झाल्यासारखं चित्र.
झाल्यामुळं ते हे झालं, त्यामुळे खोटं आहे.
हम्म?
आज देश शांततेच्या मार्गाने चालू आहे, प्रगतीच्या दिशेनं चालू आहे. एकूण मोदी सा मोदीजींनी सांगितले की विकसित भारताचं स्वप्न ठेवले.
हा ना. ऑफिसला ठेवा. किती तारीख आहे?
एकोणीसशे सत्तेचाळीस सालापर्यंत भारत एक प्रगत महासत्ताक देशापैकी एक असेल. आज हे स्वप्न कुठंतरी आपल्या कमकुवत आणि चुकीच्या राजकारण्यांच्या भूमिकेमुळं भग्न होऊ नये यासाठी मतदारांनी जागृत राहण्याची गरज आहे. आणि तसं बघायला गेलं तर भारतीय जनता पार्टी एक देशाला पुढं घेऊन जाणारी पार्टी आहे. आज देशाच्या विकासाचा जर बघितला तर निश्चितच आज प्रग प्र आपण पहिल्या पाच देशात आपला दे जगातल्या पाच देशामध्ये भारत देश आज मार्गक्रमण करतोय. आज फार मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर देशाचं वाढतंय, रस्त्यांचा विकास होतोय, विमानतळ वाढतंय, औद्योगिकरणाचा वेग वाढतोय. ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात औद्योगिक प्रकल्पांचं फार मोठ्या प्रमाणात जाळं उभं राहते. ह्या जाळं उभं राहत असताना देशाचा येणाऱ्या पिढीला काय गरजेचं आहे तर नोकरी, विकास आणि रोजीरोटी हा प्रश्न जर सुटायचा असलं तर भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने काम देशात करत आहे मोदीजींच्या नेतृत्वाखाली आणि राज्यात एकनाथ शिंदे साहेब असतील, तसेच आपले फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून बी एक सरकार चांगल्या पद्धतीचं काम करतंय. या सरकारला सामान्य जनतेनं पाठबळ देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आज मान खटावसारख्या तालुक्याला कधीच कधीच किंमत नव्हती. आज सगळ्याला वाढ पोचल्यानंतर अकरा तालुक्यात दहावा आणि अकरावा नंबर दहावा खटावचा असायचा आणि अकरावा मानचा असायचा निधीच्या बाबतीत, कुठल्या बाबतीत. आज फार मोठ्या प्रमाणात विकासाचं ध्रुवीकरण या मतदारसंघात चालू आहे. नक्कीच या या निवडणुकीत सगळ्यात दुष्काळाचा बी मुद्दा फार मोठ्या प्रमाणात भेडसावला, त्यामुळं बी लोकांचं थोडेफार प्रमाणात मतदान कमी झालं. तरी असं असताना सुद्धा सातारा जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीच्या दोन विधानसभा मतदारसंघ येतात, त्यात चांगल्या पद्धतीचं मतदान केलं रणजित आपले उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना आणि चांगल्या पद्धतीचं मतदान करून त्यांचा विश्वास दाखवला. त्याबद्दल मी माण खटाव तसेच फलटण तालुक्यातील जनतेचा शतश आभार आहे. आणि जरी सोलापूरकरांनी जरी मतदान केलं नसलं तरी येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीची भूमिका त्यांना कळल्याशिवाय राहणार नाही. कारण फ्लड डायव्हर्शन सारखा मोठा प्रकल्प आहे. आज उजनीच्या पाण्यावरून तिथं भांडणं लागली. आज उजनीमुळं फार मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान झाले. आज महाराष्ट्रात सगळ्यात जास्त साखर कारखाने, सव्वीस साखर कारखाने आज सोलापूर जिल्ह्यात कार्यरत आहेत. या कारखान्यांना ऊस गेला पाहिजे, लोकांचं अर्थकारण चाललं पाहिजे, लोकांचा विकास ही भूमिका लोक विसरली आणि जाणीवपूर्वक आणि चुकीच्या माणसाच्या नादाला लागून जे मतदान झालं त्यामुळं विकासापासून ह्या लोकांना फार मोठा पश्चाताप होण्याचा प्रकार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि भारतीय जनता पार्टी ही वेगानं काम करणारी पार्टी आहे. जरी काय आमचं नुकसान झालं असलं तरी येणाऱ्या काळात निश्चितच आम्ही सर्व कार्य कार्यकर्ते हे ताकदीने काम करून निश्चितच आम्ही येणाऱ्या काळात लोकांचा विश्वास आणि दुप्पट वेगानं संपादन करू.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.